गोष्टीचं नाव आहे आळशी गाढव. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा.
एकेकाळी एका छोट्या गावात राज नावाचा शेतकरी राहत होता. त्याच्याकडे कालू नावाचे गाढव होते. ते खूप आळशी होते. कालूला काम आवडत नाही आणि नेहमी कोणत्याही प्रकारचे श्रम टाळण्याचा प्रयत्न केला. एके दिवशी राजने काही वस्तू विकायला बाजारात जायचे ठरवले. त्याने कालूला मिठाच्या पिशव्या भरल्या आणि त्यांचा प्रवास सुरू झाला. चालत असताना त्यांना एक नदी पार करावी लागली. कालू पाण्यात उतरताच तो घसरला आणि पडला. मीठ त्वरित पाण्यात विरघळते, भार अधिक हलका बनवते. काळूला आनंद झाला. किती छान युक्ती आहे, त्याने स्वतःशीच विचार केला. मी प्रत्येक वेळी हे केले पाहिजे. काही दिवसांनंतर राज पुन्हा कालूवर मीठ लादून बाजाराकडे निघाला. नदीपाशी पोहोचताच काळू मुद्दाम पाण्यात पडला. मीठ विरघळलं आणि कालूचा भार पुन्हा हलका झाला. राजला संशय आला, पण तो काहीच बोलला नाही. पुढच्या वेळी राजने काळूला धडा शिकवायचं ठरवलं. मिठाच्या ऐवजी त्याने कालूला कापसाच्या गोण्या भरल्या. नेहमीप्रमाणे काळू मुद्दाम नदीत पडला. मात्र या वेळी कपाशीने पाणी शोषून घेतले आणि ते जड झाले. कालूने उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला भार असह्य वाटला. राजने काळूकडे पाहिलं आणि म्हणाला, शॉर्टकटद्वारे काम टाळण्याचा प्रयत्न केल्याने कधी कधी आणखी त्रास होऊ शकतो, हे तू समजून घ्यायला हवं. मेहनती आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करणे चांगले. त्या दिवसापासून कालूने धडा शिकला आणि आळशी होण्याचे सोडून दिले. मेहनत आणि प्रामाणिकपणाची किंमत त्यांना समजली. कथेचे नैतिक, आळशीपणा आणि शॉर्टकट आकर्षक वाटू शकतात, परंतु ते अनेकदा मोठ्या अडचणींना कारणीभूत ठरतात. कठोर परिश्रम आणि प्रामाणिकपणाचे फळ नेहमीच शेवटी मिळते. मला आशा आहे की तुम्हाला कथा आवडली असेल. धन्यवाद बाल मित्रांनो.